हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 14 डिसेंबर 2024, शालिवान शके 1946 संवत्सर, क्रोधी आयन दक्षिण ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची चतुर्दशी तिथी आहे. सायंकाळी 5 वाजल्यानंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो रोहिणी नक्षत्र आहे. उत्तर रात्री 3 वाजून 55 मिनिटांनंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. सकाळी 8 वाजून 26 मिनिटांनंतर साध्य योगाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे 5 वाजून 7 मिनिटांनंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणीच करण आहे. सायंकाळी 5 वाजल्यानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 3 वाजून 43 मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे रोहिणी नक्षत्रे सिद्ध योगे वनिज करणे चतुर्दशी शुभतिथि वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीश. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेले आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8 वाजून 26 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नव्याने संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल व त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 15, 20, 22, 23, 24 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 15, 17 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 15, 17 आणि 22. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 15, 23, 25 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 15, 22, 23, 25 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14, 15, 20, 22, 23, 24 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 23, 25 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 20. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिनांक 15, 16, 22, 23, 25 आणि 26. या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण केवळ महादेवाच्या अवतारांची किंवा शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता. घरी किंवा मंदिरात विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळात करू शकता. घरी करायचे असेल तर यासाठी काही नियम वेगळे आहेत मित्रांनो. शिवलिंग आपल्या देवघरात ठेवण्यासाठी ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे मित्रांनो, आणि त्यांचे पालन होत असेल तरच आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून त्यात आपल्याला काही बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळाला नाही तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुळात मुहूर्त नसल्याने त्याचे आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, श्री दत्त जयंती आहे. श्री दत्तात्रयांचा या दिवशी जन्म झालेला आहे मित्रांनो, दुपारी 12:40 वाजता.
तर या संबंधी मूळ स्थानावर त्यांच्या श्री क्षेत्र गाणगापूर येथे मोठा उत्सव होत असतो मित्रांनो. आपल्याला जाणे शक्य असेल तर आपण अवश्य जावे मित्रांनो. निदान घरी दत्त जयंती साजरी करण्यापेक्षा दत्त मंदिरात आपण ही दत्त जयंती साजरी करावी आणि देवस्थानातर्फे ती साजरी केली जाते दरवर्षी मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत भाग घ्यायचा आहे मित्रांनो, कारण अभिषेकयुक्त सेवा ज्या वेळेला आपल्याला पाहायला मिळेल त्यावेळेला आपल्याला त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. आणि त्याच ठिकाणी बसून आपण जे काही दत्तासंबंधी धार्मिक स्तोत्र पठण वगैरे मंत्र पठण असेल ते आपल्याला त्या ठिकाणी बसून करायचे आहे मित्रांनो. घरी करू नका, कारण दत्त मूर्ती घरामध्ये देवघरात ठेवता येत नाही मित्रांनो. आणि फोटो ठेवून आपण ते करू नये, कारण प्रत्यक्ष मूर्ती असेल तर आपल्याला त्याचा खूप फायदा होईल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी 5 वाजल्यापासून ते उत्तर रात्री 3:43 भद्रा योग आहे. हा भद्रा योग राहूच्या अंडर येतो मित्रांनो. तेव्हा हा नक्कीच अशुभ काळ आहे मित्रांनो. तेव्हा आपण जरा सावधानतेने कामे याच्यामध्ये काळामध्ये करावीत, जेणेकरून त्यात आपल्याला अपयश प्राप्त होणार नाही. तसेच मित्रांनो, उत्तर रात्री 3:55 पर्यंत अमृत योग देखील आहे मित्रांनो. तेव्हा याचा फायदा आपल्याला घेणे शक्य होणार नाही. जास्तीत जास्त आपण जर लवकर रात्री या वेळेच्या आधी उठत असाल तर आपल्याला ध्यान धारणा अवश्य करता येईल, त्याचा फायदा आपल्याला दुपटी तिपटीने मिळणार आहे. चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सायंकाळी 5 वाजल्यापासून हजर आहे. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो. त्यामुळे तो आपले कामे बिघडवतो. जर आपल्याला आपल्या कामामध्ये यश हवे असेल तर इतर वेळेचा विचार आपण करावा मित्रांनो.
मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो 7 जानेवारी 2025 पर्यंत असणार आहे. या वक्रीपणाचे फळ मित्रांनो गुरु आपल्याला कसे देणार आहे, तर आपल्या कुंडलीशी जसा त्याचा संबंध आहे तसेच तो फळ आपल्याला प्रदान करणार आहे, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ. आणि हा गुरु ग्रह जर आपल्याला चांगला असेल तर चांगले फळ मिळते. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवशंभो महादेव.